नमस्कार, मी आपल्यासोबत आहे संपादक कृष्णा शेळके आणि आपण पाहत आहात KT न्यूज मराठी. प्रत्येक घडामोडीवर आमची करडी नजर.
ताज्या अपडेट्स, जलद माहिती आणि 100% रिअल न्यूजसाठी फॉलो करा KT न्यूज मराठी.
नमस्कार. आज आम्ही घेऊन आलो आहोत राणी उंचेगाव जिल्हा परिषद सर्कलच्या राजकारणातून एक अत्यंत महत्त्वाचे नाव, माननीय श्री गोविंद भाऊ ढेंबरे. जिल्हा परिषदेच्या रणधुमाळीत जनतेच्या अपेक्षांचे ओझं नव्हे तर सामर्थ्य मानून काम करणारे हे व्यक्तिमत्व. गोविंद भाऊ यांनी आपल्या कार्याची दिशा नेहमीच स्पष्ट ठेवली आहे. सेवा हीच आपली मूलभूत भूमिका आणि विकास हीच आपली सर्वोच्च जबाबदारी. राणी उंचेगाव सर्कलच्या विकासासाठी गोविंद भाऊ यांचे कार्य तीन मुख्य स्तंभावर उभे आहे. एक म्हणजे घरोघरी विकास. केवळ आश्वासने नव्हे तर सर्कलमधील प्रत्येक गावापर्यंत आणि प्रत्येक कुटुंबापर्यंत सरकारी योजनांचा लाभ पोहोचवण्याचा त्यांचा सातत्यपूर्ण प्रयत्न असतो. मूलभूत सुविधांवर भर. रस्ते, शुद्ध पाणी, आरोग्य केंद्रे आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण या चार मूलभूत सुविधांवर लक्ष केंद्रित करून त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण कामे गतीने आणि पारदर्शकपणे पूर्ण केली आहेत. तिसरं, प्रगतीचा नवा अध्याय. ग्रामीण भागाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणून प्रगतीचा एक नवा मापदंड निश्चित करण्याचे ध्येय त्यांनी ठेवले आहे. माननीय श्री गोविंद भाऊ ढेंबरे हे भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस आहेत. आगामी निवडणुकांसाठी ते राणी उंचेगाव जिल्हा परिषद सर्कलचे अधिकृत उमेदवार म्हणून लोकांच्या आशीर्वाद आणि साथीची अपेक्षा करत आहेत. स्थानिक विकासाची नवी दिशा, पारदर्शक कामकाज आणि जनता प्रथम हे ब्रीद घेऊन गोविंद भाऊ ढेंबरे यांचा प्रवास सुरू आहे. राणी उंचेगाव सर्कलचे मतदार त्यांच्या या भूमिकेला कसा प्रतिसाद देतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
मी भाजपचे जिल्हा सरचिटणीस आहे, तर मला पक्षातलं अंतर्गत सगळी माहिती असणार आहे. त्याच्यामुळं आम्ही तुम्हाला असं विचारतो की घनसावंगी तालुक्यापुरती का युती होईन का?
असं आहे, भारतीय जनता पार्टीचा सरचिटणीस म्हणून पक्षाची जी कोर कमिटी आहे त्याच्यात मी नक्कीच आहे. पण युतीचा विषय तालुक्यापुरता नसून जिल्ह्यात नक्कीच महायुतीची चर्चा चालू आहे. आमचे नेते, जिल्हा अध्यक्ष आणि आमच्या सर्व जिल्ह्यातील नेते आणि मित्रपक्षाचे नेते यांच्यामध्ये युतीबद्दल चर्चा चालू आहे आणि युती होईल नक्कीच. महायुती म्हणून ही निवडणूक आम्ही लढू.
युती जर झाली तर ही जागा तुम्ही इच्छुक आहे राणी उंचेगावची, तुम्ही सोडून घेता का?
विषय असा आहे, <clears throat> जिल्हा सरचिटणीस म्हणून मी ज्यावेळेस पक्षात काम करतो आणि नक्कीच या सर्कलमध्ये भारतीय जनता पार्टीचं चांगलं काम आहे. माझे जवळपास प्रत्येक गावामध्ये 2 दौरे झाले आहेत. या सर्कलचं वातावरणही भाजपच्या फेवरचं आहे आणि नक्कीच मी माझ्या पक्षाला मागणी करेल की ही जागा भाजपने लढली पाहिजे आणि मी तर इच्छुक म्हणून मागणी केलीच आहे. पक्षाने जरी उमेदवारी दुसऱ्या कोणाला देण्याचा विचार केला तर एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून माझी त्यास पूर्ण सहमती असेल. पण मला जसं अंतर्गत पक्षाच्या सर्व नेत्यांनी सांगितलेलं आहे की ही जागा जिंकायची असेल तर तुम्हाला स्वतः येथून लढण्याची तयारी करावी लागेल आणि त्या दृष्टीने मी पूर्ण तयारी केलेली आहे.
जर युती जर नाही झाली किंवा झाली, तिकीट नाही मिळालं तर बंडखोरी काही?
हे बा, भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेत वाढलेला मी एक कार्यकर्ता आहे. संघाची विचारधारा, पक्ष सांगेल ती दिशा, पक्ष सांग. आमच्याकडे एक ब्रीदवाक्य आहे, प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि शेवटी मी. पक्षाला योग्य वाटलं मला उमेदवारी द्यायची तर पक्ष देईल, पक्षाला योग्य नाही वाटलं तर पक्ष मला उमेदवारी नाही देणार. बंडखोरी हा भारतीय जनता पार्टीचा जो खरा कार्यकर्ता असतो त्याच्या रक्तात नसते. बंडखोरी वगैरे काही विषय नाही. भारतीय जनता पार्टी जो उमेदवार देईल त्याच उमेदवाराचा मी काम करेल, पूर्णपणे काम करेल. भले तो उमेदवार माझ्या मान्यतेचा असेल नसेल, पण भारतीय जनता पार्टी म्हणून मी कुठल्याही प्रकारची बंडखोरी वगैरे करणार नाही. पूर्ण ताकदीने पक्षाच्या पाठीमागे उभा राहील आणि पूर्ण काम करेल. आणि दुसरा विषय राहिला बंडखोरीचा, पक्ष माझा विचार करेलच ना. गेली 10 वर्ष मी काम करतोय आणि बंडखोरी करण्याचा विषय तर नंतरच राहिला. पक्ष मला डावलणारच नाही. मुळात विषय हा आहे की पक्ष मला का डावलेल.
बरोबर आहे. आता तुम्ही समजा उमेदवारी मिळाली, तुम्ही जनतेला काय आव्हान करता?
सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की घनसावंगी तालुक्यातील या 2-3 सर्कलचा विषय अलग आहे. तुम्ही बघा, या अगोदरचे जे राज्यकर्ते होते, आमदार असतील, खालचे जिल्हा परिषद सदस्य असतील, त्यांनी या सर्कलमध्ये आणि इकडल्या भागाकडे खूप दुर्लक्ष केलेलं आहे. घनसावंगीतला जो निधी जातो तो गोदापट्ट्यामध्ये जातो, तिकडं मोठमोठाले कार्यकर्ते आहेत, कुठल्याही पक्षाचे असेल. आता नक्कीच जनतेने परिवर्तन केलंय. महायुतीचे आमदार आहे, वरती सत्ता आहे, पालकमंत्री आहे. भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मी जर ही निवडणूक सामोरं गेलो आणि निवडणूक लढली तर नक्कीच विकासाचं राजकारण होईल. या सर्कलचा पूर्ण चेहरा मोहरा बदलला जाईल. राणी उंचेगाव सर्कलमध्ये राणी उंचेगाव सारख्या ठिकाणी साधा बस थांबा नाही, बस कुठे थांबायची याची चिंता आहे. म्हणजे अगदी तळागाळापासून विकासापासून वंचित असणारा हा मतदारसंघ नक्कीच आम्ही विकासाकडे नेऊ आणि त्यामुळे माझे घनसावंगी आणि या राणी उंचेगाव सर्कलच्या जनतेला आव्हान असेल की तुम्ही विकासाला आणि एक नवीन फ्रेश चेहऱ्याला बघून मतदान करा. नक्कीच तुमच्या प्रतिसादाला, तुमच्या केलेल्या मतदानरूपी आशीर्वादाला सत्यात उतरवेल, पूर्ण वेळ काम करेल, पूर्ण वेळ सेवेत राहील, असंच मतदारांना आव्हान आणि कंटिन्यू सेवेत राहणं हे आमचा गुणधर्मच आहे.
आता तुमची सत्ता आहे, गल्ली ते दिल्ली भाजपची सत्ता आहे, पण राणी उंचेगाव मंडळावर सतत शेतकऱ्यावर अन्याय होतो. ते महावेद यंत्र जे आहे राणी उंचेगावचं, ते पावसाचं मोजमाप घ्यायचं, ते सतत खोटी माहिती देतं. त्याच्यामुळं हे मंडळ सतत प्रत्येक याच्यातून वगळलं जातं.
कसं असतं पहा, आमची गल्ली ते दिल्ली सत्ता आहे, बरोबर आहे. भारतीय जनता पार्टीचा पालकमंत्री आहे, पण भारतीय जनता पार्टीचा किंवा आमच्या मित्रपक्षाचा आमदार या ठिकाणी नव्हता. आणि दुसरी गोष्ट, जिल्हा परिषद सदस्य इथला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा हे नेता होता. आणि कसं असतं माहिती आहे का, स्थानिक गोष्टीकडे लक्ष देण्यासाठी मी अगोदर तेच बोललो की इथे नेतृत्व खंबीर लागतं. की तुम्ही म्हणले ते यंत्र असेल किंवा कुठल्याही यंत्रणा असेल, तुम्ही कुठलीही यादी करून बघा, सगळ्यात जास्त प्रत्येक अनुदानामध्ये, प्रत्येक योजनेत घोटाळा हा राणी उंचेगाव सर्कलमध्ये झालेला आहे. घोटाळ्याचं महासर्कल सगळ्यात जास्त लिस्ट कोणती निघेल तर ती राणी उंचेगाव सर्कलमध्ये निघेल. इथल्या सगळ्या ग्रामपंचायती आमच्या विरोधात, इथले सगळे पंचायत समिती आमच्या विरोधात, जिल्हा परिषद आमच्या विरोधात. मग आम्ही त्यासाठी काय करणार? म्हणूनच आम्ही जनतेला आव्हान करतोय की तुम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्हाला संधी द्या. राणी उंचेगाव सर्कल हे जिल्ह्यात विकासाच्या बाबतीत नंबर 1ला असेल. जर नसेल विकासाच्या बाबतीत जर राणी उंचेगाव सर्कल 1 नंबरला नाही गेलं तर पुढच्या कोणत्याच निवडणुकीमध्ये मतदारांना मत मागणार नाही, हा माझा शब्द आहे.